अभिनेता Amit Bhanushali ठरलं तर मग या मालिकेमुळे घराघरात पोहोचला. मालिकेतील त्याची भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. स्टार प्रवाहावरील shitti vajli re या कार्यक्रमात अमित येणार आहे. या कार्यक्रमात अमित आपल्या बाबांविषयी बोलताना खूप भावूक झाला होता. नुकताच कार्यक्रमाचा एक प्रोमो समोर आलाय.
दीड वर्ष फिरलो रे ऑडिशन देत देत, नाही मिळालं कधी काम. जेव्हा हरलो, जॉब घेतला हातात, जॉईनिंग लेटर दिलं बाबांना, तेव्हा तोच व्यक्ती होता ज्याने तो लेटर फाडून मला सांगितलं की जा, बाप आहे, तू स्वप्न पूर्ण कर.
क्या बात.
थोडंफार यश मिळालं तेव्हा ते नाही येत बघायला.
तर राजश्री मराठीसोबत बोलतानाही अमित त्याच्या बाबांविषयी व्यक्त झालाय.
तर आज ह्या निमित्ताने ह्या प्लॅटफॉर्मवर तुझ्या बाबांना जर काय सांगायचं असेल प्रेमाचं किंवा जे तू सांगितलं नाहीयेस, तर ह्या प्लॅटफॉर्मवर सगळ्यांच्या समक्ष काय सांगायला आवडेल?
बाबा, त्यांना किती सांगितलं ते कमीच आहे. लहानाचं मोठं केलं, कित्येक जबाबदारी होत्या ते तुम्ही म्हणजे स्वतःचं पोट न भरता माझं पोट भरलं. मला आजही आठवतं की बाबांची सॅलरी साडेसातशे रुपये होती, तरी मी दोन वर्षाचा असेन तेव्हा बाबांनी त्यांची सॅलरी साडेसातशे आहे, पण त्यांनी साडेचारशे रुपयांचा एक मोठा फोटो बनवून मला घरी घेऊन आले होते की माझ्या मुलाचा फोटो मी लावतोय घरी फ्रेम करून. त्यानंतर उरलेले पैसे उरलेले पैशात त्यांनी पूर्ण महिना काढला. कसं काय तुम्ही जमून आणलं माहीत नाही, पण बाबा I say thank you so much की आज तुम्ही आज मी जे काही आहे ते तुमच्यामुळेच आहे. आयुष्याच्या प्रत्येक प्रत्येक टप्प्यावर कसं कसं जगायचं, डाऊनफॉल आला तर त्या डाऊनफॉलला कसं पचवायचं आणि शांत बसायचं आणि कोणताही चुकीचा निर्णय न घेता शांत राहून एक प्रॉपर डिसिजन घेऊन फॅमिलीला सोबत ठेवून पुढे जाणं हे तुम्ही शिकवलं. आज तुम्ही नाही आहात आमच्यासोबत, त्याची खंत आहेच, पण एकच सांगेन तुम्हाला की तुमच्याविषयी किंवा कधीच मनात कोणताही राग किंवा द्वेष कधीच नाही आहे आणि असू शकत नाही. कारण आज ज्याप्रमाणे तुम्ही माझ्यावरती एक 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 करून छोट्या छोट्या जबाबदारी टाकत गेल्या आणि मग मला इतकं सक्षम बनवलं की मी पूर्ण घर, पूर्ण पूर्ण आयुष्य मी हँडल करू शकतो स्वतःचं, हे ते तुम्हीच दिलं आहे मला. म्हणजे आज जर मी सांगेन Amit Bhanushali जो काही आहे तुम सगळ्यांच्या समोर, ते फक्त तुमच्यामुळे आहे बाबा. हो, कुठे ना कुठे आईचा हात असतोच आणि बाबा कधीच दिसत नाही, कारण गमती म्हणून एकच सांगितलं जातं जगात की मातृभाषा असते, पितृभाषा नसते, कारण बाबांना कधी बोल बोलायला मिळतच नाही, आईच बोलत असते. गमतीशीरच आहे फक्त, पण खरं सांगायचं तर बाबा खूप काही करतात पण बोलत कधीच नाही. बाबांचा हेच असतो ते त्यांना जे काही वाटत असेल, त्यांचे फिलिंग्स जे काही असतील ते त्यांच्यापुरतंच ठेवतात. त्यांना जर दुःख झालं तर ते दुःख स्वतःपुरतं असतं, आनंद झाला तर तो प्रत्येक फॅमिली मेंबरसोबत ते सेलिब्रेट करतात. एकांतमध्ये रडतात, कधी कोणाला कोणी कोणाला दिसू नये की मी हर्ट झालो आहे. सो बाबांचं नेहमीच असतं, बाबांचं जे काही असतं ते आतमध्ये असतं. सो ते मी सांगेन की प्रत्येक बाबा जे तुम्ही आहात, जे तुम्ही तुमच्या मुलांची खूप काळजी घेताय, हॅट्स ऑफ टू you. आज मला कळतंय किती कठीण असतं ते खरंच. विप्रोमध्ये मिळाला जॉब, पंधरा हजार सॅलरी होती, ये स्टायपंड होतं पंधरा हजार, ते बाबांना येऊन दिलं हातात, घ्या बाबा झालं सिलेक्शन, सोमवारपासून जाईन. ती रात्र मी भरपूर रडलो. जे करायचं आहे, खूप मेहनत घेतली त्यासाठी, पण तरी काही होत नाही आहे त्यामध्ये, काय करायचं काय. नेक्स्ट डे गेलो परत बाहेर, ट्रेनमध्ये जात होतो, त्यात एक मित्राने फोन केला, जे थिएटरमध्ये मी एकत्र होत होते, त्यांनी खैर भाई यहाँ पे ऑडिशन चल रहा है सीरियल का, तू आ जा. ट्रेनमध्ये बसलो होतो मी तेव्हा आणि तो म्हणाला ऑडिशन आ जा. मी त्याला म्हटलं की मैं छोड़ दिया ये फील्ड यार, मैं नहीं आऊँगा इस फील्ड में, तू जा, तू ऑडिशन देते. आणि ट्रेनमध्ये परत रडलो तिथे बसून, लोक बघत होते, म्हटलं काय कसं कंट्रोल नाही होते मला, कंट्रोल नाही होते. रात्री गेलो परत घरी, बाबा म्हणाले ये इकडे. म्हणलं हां काय झालं? म्हणलं काय झालं तुला? आई म्हणे तू रडतोस. नाही नाही ते थोडंसं आहे बाबा, होऊन जाईल. आता कधीपासून जॉब चालू करायचा आहे? सोमवारपासून बोलवलं आहे. ऑफर लेटर? म्हटलं हो आहे, दिलं होतं ना तुम्हाला, हाच आहे ना? हो. फाडलं, हातात दिलं, बाप जिवंत आहे, जा ॲक्टिंग कर.
क्या बात है यार.
दुसऱ्या महिन्यात मला सोनी टी व्हीचा शो मिळाला होता, सलाम जिंदगी. म्हणजे त्यानंतर जो एक महिना, तो नंतरचा एक महिन्यामध्ये जो मी जी मेहनत घेतली त्या एका महिन्यात मी, ती I think ती डिफरंट काइंड ऑफ मेहनत होती माझी तेव्हा.
क्या बात है.
बस त्यानंतर कधीच मागे वळून बघितलं नाही आयुष्यात. करत गेलो करत गेलो करत गेलो, आज आलो इथपर्यंत.
अमितची ठरलं तर मग मालिकेतील भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.